ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शालिनीताई वृद्धाश्रमात उन्हात बाहेर बसून आपल्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत होत्या. त्यावेळी त्यांची एक मैत्रीण त्यांना म्हणू लागली, शालिनी, तुमचा मुलगा आणि सून किती चांगल्या आहेत, पण तरीही तुम्ही इथे का राहता? तुमचा मुलगा सुनेसोबत तुम्हाला घेऊन जायला आला होता, पण तरी देखील तुम्ही त्यांच्यासोबत गेल्या नाही. आणि एक आम्ही आहोत ज्यांची मुलं आणि सुना आम्हाला कधी भेटायला सुद्धा येत नाही. शालिनीताई काही बोलणार तितक्यात तिथे राहणारे पवार आले आणि ते म्हणाले, अहो शालिनीताई, तुमचा मुलगा आणि सून आज पुन्हा तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आले आहेत. हे ऐकताच शालिनीताईंच्या चेहऱ्यावर राग झळकला आणि त्या उठून आपल्या खोलीत निघून गेल्या. तिथे बसलेले सर्वजण त्यांचं असं वागणं पाहून आश्चर्यचकित झाले. ते सर्व विचार करू लागले, ही कसली बाई आहे, यांचा मुलगा आणि सून यांना न्यायला आले आहेत आणि ह्या त्यांना भेटण्याऐवजी खोलीत जाऊन बसल्या आहेत. त्यांचा मुलगा आणि सून आश्रमात आले होते. ते थेट मॅनेजर साहेबांकडे गेले. मॅनेजर साहेब त्यांना शालिनीताईंकडे घेऊन आले. मात्र त्यांचं खोलीचं दार बंद करून बसल्या होत्या. मॅनेजर साहेब म्हणाले, मावशी दार उघडा, तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला भेटायला आले आहेत. पण शालिनीताईंनी सरळ नकार दिला. मग मॅनेजर साहेबांनी खूप विनवण्या केल्यानंतर त्यांनी दार उघडलं. त्यांचा मुलगा विनय आणि सून रश्मी त्यांच्या खोलीत गेले, तर मॅनेजर साहेब बाहेरच थांबले. विनय म्हणाला, आई तुला काय झालंय? तू आमच्यासोबत घरी का येत नाही? आता तुझ्या नातवालाही तुझी खूप गरज आहे. त्याची आजी असून त्याला अजून आजीचं प्रेम मिळालं नाही, त्याच्यावर अन्याय होत आहे. मग रश्मी म्हणाली, हो आई, गावातली आपली जमीन आता शहराच्या विकासामुळे कोट्यावधींची झाली आहे. हे ऐकून शालिनीताईंनी त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा स्वार्थ ओळखला. त्यांना समजले होते की ते त्यांना न्यायला आले आहेत. त्यांना आपल्या मुलाचा आणि सुनेचा खूप राग आला, पण त्यांनी काहीही वाद घालण्यापेक्षा शांत राहणंच पसंत केलं. खोलीत वातावरण एकदम शांत झालं. थोड्या वेळाने मॅनेजर साहेब आत आले आणि म्हणाले, काय झालं मावशी, तुम्ही काय निर्णय घेतलाय? मग रश्मी म्हणाली, साहेब माहीत नाही आईंना काय झालंय, त्या काहीही बोलत नाही, ना हो म्हणतात ना नाही म्हणतात. मुलगा आणि सून बोलत राहिले, पण शालिनीताई गप्प बसून राहिल्या. अखेर ते वैतागून बाहेर गेले आणि गाडीत बसून घरी निघून आले. त्यांच्या जाण्यानंतरही शालिनीताईंच्या चेहऱ्यावर ना राग दिसत होता ना नैराश्य. त्या पूर्ण शांत होत्या. मॅनेजर साहेब म्हणाले, एक सांगू का मावशी, तुम्ही खूप नशीबवान आहात की तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला मागच्या काही दिवसांपासून पुन्हा पुन्हा न्यायला येत आहेत आणि तुम्ही नाही म्हणताय. बाकीच्यांना बघा, कोणाचा मुलगा व सून त्यांना भेटायला सुद्धा येत नाही. तुम्हाला तर घेऊन जाण्यासाठी ते 2-3 वेळा आले.
बाकी सगळ्यांमध्ये शांती काकींना बघा, त्या रोज आपल्या नातवंडांच्या आठवणीत रडत असतात. त्यांना आशा आहे की त्यांचा मुलगा आणि सून एक दिवस त्यांना घेऊन जायला नक्कीच येतील. पण एक तुम्ही आहात जे कुणाचंही ऐकत नाही. हे ऐकताच शालिनीताई उठल्या आणि म्हणाल्या, मॅनेजर साहेब, आता माझं घर हे वृद्धाश्रमच आहे. आता कुठेही मला जायचं नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी इथेच राहणार आहे. जर तुम्हाला माझं इथे राहणं पसंत नसेल तर मी दुसऱ्या वृद्धाश्रमात जाईन, पण मी माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत परत घरी जाणार नाही. यावर मॅनेजर साहेब म्हणाले, नाही मावशी, माझा म्हणण्याचा अर्थ असा नव्हता की तुम्ही हे वृद्धाश्रम सोडून जावे. माझे वृद्धाश्रम तर तुम्हा वयोवृद्धांसाठीच आहे, ज्यांची मला सेवा करायची आहे. मी तर तुमच्या मुलाचा आणि सुनेचा चांगला स्वभाव पाहून तुम्हाला असे म्हटलो. बाकी तुमची मर्जी. मी तुम्हाला कुठे जाण्यासाठी कधी दबाव टाकणार नाही. जर तुम्हाला माझं बोलणं वाईट वाटलं असेल तर मी तुमची माफी मागतो. नाही बाळा, तुझं बोलणं वाईट वाटलं नाही. तू फक्त जे बघतोयस तेच म्हणतोयस, पण तुम्हा सगळ्यांना खरे सत्य माहीत नाही. यावर मॅनेजर साहेब म्हणाले, खरे सत्य? तुम्हाला काय म्हणायचं आहे मावशी? तर शालिनीताई म्हणाल्या, असं काहीच नाही बाळा, सहज बोलले. त्यांनी तो विषय टाळला आणि त्या बाहेर निघून गेल्या. त्यानंतर वेळ आपल्या गतीने पुढे जात राहिला. मग काही दिवसांनी शालिनीताईंचा मुलगा आणि सून पुन्हा वृद्धाश्रमात आले आणि मॅनेजर साहेबांकडे जाऊन आपल्या आईला भेटायची परवानगी मागू लागले. तेव्हा मॅनेजर साहेबांनी पाहिलं की त्यांच्या सुनेच्या हातात एक मोठा डब्बा होता. त्यांनी विचारलं, यात काय आहे? त्यावर शालिनीताईंची सून रश्मी म्हणाली, अहो साहेब, आज माझा आणि माझ्या सासूबाईंचा वाढदिवस आहे, म्हणूनच मी त्यांच्यासाठी इथे केक घेऊन आले आहे. त्या आमच्यासोबत घरी यायला तयार नाही, म्हणून मीच वृद्धाश्रमात येऊन त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करायचं ठरवलं. यावर मॅनेजर साहेब म्हणाले, मी आधी मावशींना विचारतो आणि मग तुम्हाला कळवतो. यावेळी विनय आणि रश्मी आपल्या 6 महिन्याच्या मुलालाही सोबत घेऊन आले होते. मॅनेजर साहेब शालिनीताईंच्या खोलीत गेले आणि म्हणाले, मावशी, तुमचा मुलगा आणि सून आज तुमचा वाढदिवस साजरा करायला इथे आले आहेत. परंतु शालिनीताईंनी त्यांना भेटायला स्पष्ट नकार दिला आणि मागच्या वेळीप्रमाणे पुन्हा त्या दार बंद करून बसल्या. पण इकडे त्यांची सून रश्मी ठाम होती. ती म्हणाली, काही झालं तरी चालेल, पण मी सासूबाईंना भेटल्याशिवाय आणि त्यांच्यासोबत केक कापल्याशिवाय मी जाणार नाही. आता वृद्धाश्रमातले इतर वृद्धांना देखील वाईट वाटू लागलं. खरंच शालिनीताईंचा मुलगा आणि सून खूप चांगले आहेत, पण शालिनीताईंच्या मनात जरा देखील दया नाही. कोणीतरी म्हटलं, अशी ही आई असते का जी स्वतःचा मुलगा आणि सुनेला वारंवार यायला भाग पाडते? मुलगा आणि सून तर दूर राहिले, पण एवढ्या लहानशा नातवाला पाहायला देखील त्या तयार नव्हत्या.
कशी ही आजी आहे जी स्वतःच्या कुटुंबापासून पळ काढत आहे. बाहेर सर्व लोक अशा उलटसुलट चर्चा करत असताना शालिनीताई खोलीच्या बाहेर आल्या. त्यांनी रागाने सुनेच्या हातातून केकचा डब्बा घेतला आणि लांब फेकून दिला. मग त्या रागाने म्हणाल्या, मॅनेजर साहेब, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला माझ्या मुलाला आणि सुनेला भेटायचं नाही. मग का हे लोक पुन्हा पुन्हा मला त्रास द्यायला येतात? मी म्हटलं ना, माझं कुणीही नाही, ना मुलगा ना सून ना नातू. माझ्या नवऱ्याच्या जाण्यानंतर ह्या जगात माझं कोणीच उरलं नाही. मॅनेजर साहेब म्हणाले, मावशी, हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही इतक्या रागाने का वागताय? बघा, आपल्या वृद्धाश्रमातील सगळे लोक म्हणताय की तुमचा मुलगा आणि सून चांगल्या आहेत. ते तुमच्यासाठी इथे केक घेऊन आले. त्यांच्याकडून चूक झाली असेल, पण आता त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली आहे. त्यांना माफ करा. हे ऐकून शालिनीताई आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे बघत म्हणाल्या, निघून जा येथून आणि पुन्हा मला कधीही तुमचं तोंड दाखवू नका. शालिनीताईंचा असा राग पाहून त्यांच्या मुलाला व सुनेला वाटलं की आता त्या काहीतरी बोलतील आणि त्यांची पोल उघड होईल, म्हणून ते तिथून लाजेने निघून गेले. पण आज शालिनीताई शांत बसल्या नाही. त्या म्हणाल्या, मॅनेजर साहेब, गेली 2 वर्ष मी कसं स्वतःला सावरलंय, कसं नवऱ्याचं घर सोडून या वृद्ध आश्रमात स्वतःला जुळवून घेतलंय हे फक्त मलाच माहीत आहे. इथं सुरुवातीचे 4-5 महिने मी कसे रडत रडत काढले हे मला आणि देवालाच माहीत आहे. शालिनीताईंच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण त्या डोळे पुसत म्हणाल्या, आता मला कोणी त्रास द्यायचा नाही. माझं आयुष्य आता इथंच आहे आणि इथंच शांततेत मी राहणार आहे. त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांना अपमानित करण्यात कसलीच कमी सोडली नव्हती. आपल्या मागच्या आयुष्यात घडलेल्या कटू प्रसंगांच्या आठवणींमुळे शालिनीताईंच्या डोळ्यात अश्रू आले. हे पाहून मॅनेजर साहेब म्हणाले, मावशी, गेले 2 वर्षात मी तुमच्या डोळ्यात कधी अश्रू पाहिले नाही, पण आज तुम्ही रडत आहात. असे काय घडले आहे की तुम्ही तुमच्या मुलासोबत आणि सुनेसोबत जायला तयार नाही आणि त्याचे कारण काय ते तुम्ही आम्हाला सांगत पण नाही. काहीतरी असे आहे जे तुम्ही तुमच्या मनात ठेवले आहे. तुमच्या चेहऱ्यावरून असे वाटते की तुमच्या अंतःकरणात दुःखांचा सागर आहे जो आजपर्यंत कधीच आम्हाला दिसला नाही. त्यांच्या आजूबाजूला उभे असलेल्या इतर वृद्धांनीही विचारलं, होय शालिनीताई, असे काय घडले की तुम्ही तुमचा मुलगा आणि सुनेबरोबर जायचं नाही म्हणता? काहीतरी मोठे घडले असेल ज्यामुळे तुम्ही एवढ्या कठोर झाल्या आहात. हे ऐकून शालिनीताईंनी डोळ्यातील अश्रू पुसले आणि त्या जड अंतःकरणाने म्हणाल्या, तुम्हाला सत्य जाणून घ्यायचं आहे का? मग ऐका माझ्या या कठोर निर्णयामागचं सत्य. हे सत्य ऐकून तुम्हालाही समजेल की मी या माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत घरी जायचं टाळते. त्यांचा आवाज गंभीर झाला आणि त्या त्यांच्या मनातील दुःख कथन करण्यासाठी तयार झाल्या.
मॅनेजर साहेब, तुम्ही ज्या मुलाला इतका चांगला समजता त्याचा आणि माझ्या सुनेचा खरा चेहरा तुम्हाला ठाऊकच नाही. पण तुम्हाला माहीत आहे का, आज ज्या सुनेने माझ्यासाठी केक आणला होता त्याच सुनेने 2 वर्षापूर्वी हाच केक माझ्या तोंडावर फेकला होता. त्यांनी माझं जीवन माझ्या स्वतःच्या घरात नरकासारखं केलं होतं. मी घुसमटत राहत होते, पण काही बोलत नव्हते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली, माझ्या लग्नाच्या 4 वर्षानंतर माझा मुलगा विकासचा जन्म झाला. त्यावेळी आमचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. माझे पती दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करायचे. मोठ्या कष्टाने आम्ही पैसे जमवत होतो, कारण आम्हाला आमच्या मुलाचं शिक्षण चांगल्या पद्धतीने पूर्ण करायचं होतं. गरिबी कशी वाट्याला येते आणि ती कशी सहन करावी लागते हे आम्हाला चांगलं माहीत होतं. म्हणूनच आम्ही ठरवलं की मुलाला शिकवून चांगल्या नोकरीसाठी तयार करायचं. आम्ही प्रत्येक पैसा वाचवून त्याला शिक्षणासाठी शहरात पाठवलं. त्याचा खर्च भागवण्यासाठी मला इतरांच्या घरात झाडू पोछा आणि भांडी घासावी लागली. शेवटी त्याचे शिक्षण पूर्ण झाले आणि देवाच्या कृपेने त्याला नोकरीसुद्धा मिळाली. त्यानंतर त्याच्या लग्नासाठी खूप चांगले स्थळ आले, पण त्याला श्रुती आवडत होती म्हणून आम्ही त्याच्या पसंतीला मान दिला आणि त्यांचं लग्न श्रुतीशी लावून दिलं. त्या पुढे म्हणाल्या, मी आणि माझ्या पतीने आयुष्यभर खूप कष्ट केले. आमच्या म्हातारपणात माझ्या पतीच्या गुडघ्यात खूप वेदना होऊ लागल्या, त्यामुळे त्यांना काम सोडावं लागलं. मी त्यांना म्हणाले, आपल्या मुलाची चांगली नोकरी आहे, घरात पैसा आहे, देवाच्या कृपेने आपलं पुढचं आयुष्य छान जाईल. आपण जुनं घर थोडं दुरुस्त करून नवं करू आणि आपला मुलगाही थोडी मदत करेल. पण ही गोष्ट माझ्या मुलाला आणि सुनेला आवडली नाही. ते दोघेही म्हणाले, बाबांनी मजुरी बंद का केली? आत्तापासून ते घरात बसून काय करतील? आपल्या घरात खूप खर्च आहेत आणि तुमच्या दवाखान्याचा खर्चसुद्धा आहे. कमीत कमी बाबांना तुमच्या दवाखान्याच्या खर्चासाठी तरी काम करायला हवं. हे ऐकून मला खूप राग आला. मी मुलाला म्हटलं, तुझ्या बाबांना गुडघेदुखीचा त्रास आहे, तुला चांगली नोकरी मिळाली आहे, त्यामुळे तुझ्या बाबांना आता काम करण्याची काही गरज नाही, त्यांना विश्रांतीची गरज आहे. पण मुलगा काही न बोलता ऑफिसला निघून गेला आणि सून स्वयंपाकघरात माझ्यावर बडबडत राहिली. शालिनीताईंनी थोडं थांबवून पुढे सांगितलं, माझ्या पतीला हे सर्व सहन होत नव्हतं. त्यांनी मला सांगितलं, आपण गावी परत जाऊ. आपले गावी जुने घर आहे आणि 3 एकर जमीन आहे, ते मी तुझ्या नावावर करून देतो. जर उद्या मला काही झाले तर आणि तुला काही गरज पडली तर ती जमीन विकून तुला पैसे मिळतील. हे तुम्ही काय बोलताय? शुभ शुभ बोला. जर तुम्हीच राहिले नाही तर मी एकटी काय करणार? पण त्यांच्या पतीने काही ऐकले नाही, कारण आज जे काही झाले होते ते पाहून त्यांनी पुढच्या परिस्थितीचे भान ठेवले. त्यामुळे दोघे पती पत्नी एखाद्या कामाचा बहाणा करून गावाला गेले आणि त्यांनी ती जुनी जमीन शालिनीताईंच्या नावावर करून दिली. इकडे त्यांच्या मुलाला आणि सुनेला याचा थोडाही संशय आला नाही. उलट ते दोघे खुश होते आणि म्हणत होते, चला बरे झालं, म्हातारा म्हातारी काही दिवस तरी गावाला गेलेत. पण गावाहून परत आल्यावर काही दिवसातच शालिनीताईंच्या पतीच्या छातीत दुखू लागले आणि काही क्षणातच ते शालिनीताईंना एकटे सोडून या जगातून निघून गेले. मला काय माहीत होतं की त्यांचं बोलणं खरं ठरेल. त्यांचं जाणं माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता. मला ते दुःख पचवता येत नव्हतं. याच काळात मला माझ्या मुलाचे आणि सुनेचे खरे रूप पाहायला मिळाले. शालिनीताई सांगत होत्या, माझ्या नवऱ्याच्या मृत्यूला नीट महिनाही झाला नव्हता की एक दिवस माझा मुलगा रागाने माझ्या खोलीत आला आणि ओरडू लागला, आई, तू दिवसभर खोलीत बसून काय करतेस? श्रुती काम करत असते, जरा तिला कामात मदत करत जा. आता जे निघून गेले आहेत ते काय पुन्हा परत येणार आहेत का? त्यामुळे तू खोलीतून बाहेर येऊन काहीतरी काम करत जा. मुलाच्या तोंडून हे ऐकून मी मनातून पूर्णपणे तुटले होते. माझे मन म्हणायचे, पतीसोबत मी सुद्धा या जगाचा निरोप घेतला असता तर बरे झाले असते. पण परमेश्वरासमोर कोणाचे चालत नाही. आपला जन्म आणि मृत्यू शेवटी परमेश्वराच्या हातातच असतो. त्यानंतर माझ्या सुनेने मला रोज कामे सांगायला सुरुवात केली. घरात श्रुती आणि विनय यांना माझ्या दुःखाची काहीच फिकीर नव्हती. त्यांना फक्त त्यांचीच काळजी होती. हळूहळू मी सुद्धा माझे दुःख विसरून माझे आयुष्य जगण्याचा प्रयत्न करू लागले. एके दिवशी सुनेने तिच्या वाढदिवसासाठी पार्टी ठेवली होती आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना पार्टीसाठी आमंत्रित केले होते. योगायोगाने माझासुद्धा त्याच दिवशी वाढदिवस होता. त्या दिवशी घरातील सर्व जेवण मी तयार केले. पण जेव्हा केक कापण्याचा क्षण आला तेव्हा सुनेने एकटीनेच केक कापला. माझा मुलगा विनय तिला सोन्याचे कंगन गिफ्ट देत होता आणि मी एका कोपऱ्यात उभी राहून हे सर्व पाहत होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. यासाठी नाही की माझ्या मुलाने तिला इतके महागडे गिफ्ट दिले, यासाठी की मुलाला आईचा वाढदिवसही लक्षात नव्हता. तितक्यात मुलाने आवाज दिला, आई, सर्वांना जेवण वाढण्याची तयारी कर. आधी सर्वांना कोल्ड्रिंक्स दे, त्यानंतर हा केक घेऊन जा आणि सर्वांना प्लेटमध्ये दे. मला त्या क्षणी असे वाटत होते की मी याची आई नाही, मी या घरातील एक मोलकरीण आहे. मग मी पण मुलाला आणि सुनेला सांगितलं, मी कुणालाही जेवण वाढणार नाही आणि मी शांतपणे माझ्या खोलीत निघून गेले. पण विनय आणि श्रुती खोलीत येऊन मला रागाने म्हणाले, आई, ही काय पद्धत आहे? घरात एवढे लोक आले आहेत, त्यांचे खाणेपिणे कोण बघणार? बाळा, ते सर्व तुमचे पाहुणे आहेत, त्यामुळे त्यांचं खाणं पिणं तूच बघ. आई, तू या फालतूच्या गोष्टी का करत आहेस? यावर मी सांगितलं की बाळा, आज माझाही वाढदिवस आहे. हे ऐकताच श्रुती म्हणाली, ओहो, आज या म्हातारीचा सुद्धा वाढदिवस होता. हिचा केक कापला नाही म्हणून ती चिडली आहे.
काही प्रॉब्लेम नाही, मी केक घेऊन येते आणि इथेच तुमच्या हाताने केक कापू. नाही सुनबाई, मला कुठला केक नाही कापायचा आणि ना यापूर्वी मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी केक कापला आहे. तरी देखील सुनेने कट केलेला केक माझ्या खोलीत आणला आणि केक माझ्या तोंडात कोंबला. हे काय करत आहे सुनबाई? माझ्या नाकात केक गेला आहे, मला नीट श्वासही घेता येत नाही. काय झालं आई तुम्हाला? काय झालं आई तुम्हाला? तर केक कापायचा होता ना आणि वाढदिवस साजरा करायचा होता. तुम्हाला खूपच शौक होता ना या सर्व गोष्टींचा. कापा आता केक आणि लावा आपल्या तोंडाला. आजकालचे मुलं असाच तर वाढदिवस सेलिब्रेट करतात, केक कट करून तोंडाला लावतात. मग मी तर तेच केले आहे. विनय, मला काहीच दिसत नाही आणि डोळ्यांची सुद्धा आग होत आहे. विनय मला वॉशरूममध्ये घेऊन गेला आणि म्हणाला, ही घे पाण्याची बादली, चेहरा धुवून लवकर बाहेर ये आणि कामाला लाग. पण मी तोंड धुवून पुन्हा माझ्या खोलीत आले आणि आतून कडी लावून घेतली. तर मुलाने आणि सुनेने मला खूप काही ऐकवले आणि मला सकाळीच वृद्धाश्रमात पाठवण्याची तयारी सुरू केली. विकास म्हणाला, आई तू जर घरातले काम करत नसशील तर माझ्या घरात तुला राहायला जागा नाही. हे ऐकून माझं मन कोसळलं आणि मी ठरवलं, मी इथे मोलकरीण बनून राहण्यापेक्षा वृद्धाश्रमात राहिलेली बरी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांचा मुलगा आणि सून त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेले. शालिनीताईंना वृद्धाश्रमात जाऊन नुकतेच एक वर्ष झाले होते. एके दिवशी त्यांचा मुलगा विनयला गावावरून फोन आला. फोनवर सांगण्यात आले की गावातील त्यांच्या जमिनीपर्यंत आता शहराचा विस्तार झाला आहे आणि ती जमीन मुख्य रस्त्यावर असल्यामुळे तिची किंमत कोट्यावधीत झाली आहे. हे ऐकून विनय आणि त्याची बायको आनंदाने उड्या मारू लागले आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी ती जमीन विकण्यासाठी गाव गाठले. पण जेव्हा ते गावी पोचले तेव्हा त्यांना समजले की त्यांच्या वडिलांनी मरण्यापूर्वी ती जमीन शालिनीताईंच्या नावावर करून ठेवली होती. हे ऐकून विनय आणि श्रुती चकित झाले. जणू त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले की आता काय करायचं. तिथून निराश चेहऱ्याने घरी परत आल्यावर ते कावेबाज योजना आखू लागले की आता त्या म्हातारीला परत कसं आणायचं. तेव्हा विकासच्या डोक्यात एक कल्पना आली. त्याने श्रुतीला सांगितले, आता थोड्याच दिवसात आपलं मूल या जगात येणार आहे. त्या निमित्ताने आपण त्या म्हातारीला घरी घेऊन येऊ. तिला तिचा नातू पाहायला मिळेल. ही बातमी ऐकून तीही घरी यायला नक्कीच तयार होईल. हा विचार करून दोघेही पुढची योजना आखू लागले. काही काळानंतर विनयला मुलगा झाला. आता शालिनीताईंना परत आणण्यासाठी त्यांच्याकडे एक अजून कारण होते. त्यांनी वृद्धाश्रमात जाऊन वारंवार त्यांना नातवाच्या नावाने भावनिक ब्लॅकमेल करायची सुरुवात केली.
पण शालिनीताईंना हे सगळं चांगलंच माहीत होतं, कारण पहिल्याच भेटीत श्रुतीने त्यांना गावाच्या जमिनीच्या किमतीविषयी सांगितले होते. त्यांना स्पष्ट समजले की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना पुन्हा पुन्हा घरी न्यायला का येत आहेत आणि त्यांच्या मुलाला सांभाळण्यासाठी मोफत आयासुद्धा मिळणार होती व दुसरीकडे गावातील जमीन विकून त्यांना पैसे हडप करायचे होते. मॅनेजर साहेब, हेच कारण आहे माझा मुलगा आणि सून मला घरी घेऊन जाण्याचे. त्यांना फक्त स्वार्थासाठी माझी आठवण आली आहे. जेव्हा त्यांचं काम पूर्ण होईल तेव्हा ते मला पुन्हा बेइज्जत करून घरातून काढून देतील, जसं आधी केलं होतं. मला पुन्हा पुन्हा अपमान सहन करायचा नाही. आता माझं मन वृद्धाश्रमात रुळलं आहे. मी आता शेवटच्या श्वासापर्यंत इथेच राहणार. शालिनीताईंच्या ह्या गोष्टी ऐकून मॅनेजर साहेबांच्या डोळ्यातही अश्रू आले. आजूबाजूला बसलेले सगळे लोक भावूक झाले. सगळ्यांनी त्यांची माफी मागितली आणि म्हटले, आम्ही तुम्हाला खूप चुकीचं समजलं. मग वृद्धाश्रमात बसलेल्या सगळ्यांनी शालिनीताईंची माफी मागितली. तेव्हा शालिनीताई म्हणाल्या, तुम्ही माझी माफी मागू नका, कारण तुमची काही चूक नाही. तुम्ही फक्त तेच पाहिलं जे तुमच्या डोळ्यासमोर घडलं, पण खरी परिस्थिती वेगळी होती. पुढे अशाच प्रकारे एक महिना अजून निघून गेला. एके दिवशी शालिनीताईंचा मुलगा आणि सून पुन्हा त्यांना न्यायला वृद्धाश्रमात आले. त्यांना फक्त जमिनीच्या पैशांचा लोभ होता. मात्र यावेळी मॅनेजर साहेबसुद्धा त्यांच्या येण्याची वाट पाहत होते. त्यांना पाहताच मॅनेजर साहेबांनी पोलिसांना फोन केला. विनय आणि श्रुती थेट मॅनेजर साहेबांकडे जाऊन म्हणाले, साहेब, आमची आई कुठे आहे? आज आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीत घरी घेऊन जाणार आहोत. मॅनेजर साहेबांना त्यांच्या बोलण्यातून आणि वागण्यातून त्यांचा खरा स्वभाव जाणवू लागला. जमीन मिळवण्यासाठी त्यांनी आता चांगुलपणाचा मुखवटा काढून टाकला होता आणि ते जबरदस्तीवर आले होते. तेवढ्यात शालिनीताई त्यांच्या खोलीतून बाहेर येताना दिसल्या. विनय लगेच त्यांच्या मागे धावला आणि त्यांचा हात पकडून त्यांना जबरदस्तीने कारजवळ घेऊन आला. तो म्हणाला, चल आई, 10 वेळा तुला समजवायला आलो आहे, पण तू आमचे काही ऐकतच नाही. आज मात्र जबरदस्तीने तुला घरी घेऊनच जाईन. तितक्यात तिथे पोलीस आले. पोलिसांना समोर पाहून विनय आणि श्रुती गोंधळले. तेव्हा मॅनेजर साहेब म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, मीच तुम्हाला फोन केला होता. हे दोघे या वृद्ध महिलेला जबरदस्तीने त्रास देत आहेत आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिला घरी नेण्याचा प्रयत्न करत आहेत. कृपया त्यांना अटक करा. पोलिसांनी तात्काळ विनय आणि श्रुतीला अटक केली. तेव्हा विकास तेव्हा विनय रागाने चिडून म्हणाला, आई, तू हे बरोबर केले नाही. कोट्यावधींची जमीन घेऊन तू कुठे जाणार? तू जास्त दिवस जगणार नाही. आज नाही तर उद्या ती जमीन माझीच होईल. तेव्हा बघतो कोण मला ती जमीन मिळवण्यापासून थांबवतोय. यावर शालिनीताईंनी शांतपणे उत्तर दिलं, बाळा, तुझी नियत मला आधीच समजली होती, म्हणूनच मी उद्या गावाला जाऊन ती जमीन विकणार आहे. त्या जमिनीचे सगळे पैसे मी या वृद्धाश्रमासाठी देईन, जेणेकरून तुझ्यासारख्या नालायक मुलांसाठी जे आपल्या आईवडिलांना घराबाहेर काढतात त्यांच्यासाठी ह्या आश्रमातून अजून खोल्या बांधल्या जातील. जितके पैसे मिळतील ते सगळे ह्या वृद्धाश्रमासाठीच खर्च केले जातील. तुला मात्र एक कवडीही मिळणार नाही. हे ऐकून विनय आणि श्रुती चिडून ओरडले, आई, तू असं करू शकत नाही. पण शालिनीताईंनी त्यांची एकही गोष्ट ऐकली नाही. त्यांनी पोलिसांना सांगितलं, इन्स्पेक्टर साहेब, कृपया यांना माझ्या नजरेआड करा. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आणि ते त्यांना घेऊन गेले. दुसऱ्याच दिवशी शालिनीताई गावाला गेल्या आणि त्यांनी ती जमीन विकून त्याचे सगळे पैसे वृद्धाश्रमाला दान स्वरूपात दिले. पुढे त्याच पैशांनी वृद्धाश्रमात सुखसोयींनी भरलेल्या नवीन खोल्या बांधण्यात आल्या आणि शालिनीताई स्वतःही समाधानपणे त्या वृद्धाश्रमात राहू लागल्या. प्रेक्षक मित्रांनो, ही होती आजची कहाणी. तुम्हाला कशी वाटली? शालिनीताईंनी जे केले ते बरोबर होते की चूक? तुमचे मत कॉमेंटमध्ये मांडायला विसरू नका आणि कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.